जय हिंद. अ, मी लहानापासूनच पेंटिंगची आवड होती मला. जसं पाटी पेन्सिल गावी असताना तर मी काहीतरी स्केचेस वगैरे करायचो, त्याच्यावरती ड्रॉ करायचो, गौतम बुद्ध, बाबासाहेबांचे वगैरे, त्यानंतर घोड्यांचे सीनरी. तर अ, त्यानंतर सातवीला असताना गावी माझा स्टेट लेवलवरती दुसरा नंबर आला होता. त्यानंतर बऱ्याच लोकांनी मला प्रोत्साहन दिलं आणि त्यानंतर माझी खूप आवड निर्माण झाली त्याबद्दल. पेंटिंग करतच राहायचो. पण न नववीनंतर ज्यावेळेस मी मुंबईला आलो सेकंडरी स्कूलमध्ये, सेकंडरी स्कूलमध्ये शिक शिकत असताना माझा चुलत भाऊ आहे, त्याने मला सांगितलं की जे जहांगीर आर्ट गॅलरीमध्ये हुसेन साहेबांचं एक्झिबिशन लागलं आहे. सगळं माझं प्रोफाईल वगैरे घेऊन मी तिकडे गेलो. तिकडे गे गेल्यानंतर हुसेन साहेबांना माझं ते प्रोफाईल दाखवलं. त्या तेव्हा त्यांनी माझ्या पेंटिंगची प्रशंसा केली होती. ज्यावेळेस मी ना घरी गेलो, घरी गेल्यानंतर मग बरेच काही महिन्यानंतर माझ्या आईचं पोटाचं ऑपरेशन झालं होतं, पिशवीचं, आणि त्यामुळे मग ती शाळा मला सोडावी लागली मधूनच. त्यानंतर मग कंटिन्यू जॉब, सकाळी पार्ट टाईम नरिमन पॉईंट, आपलं विधान भवनच्या अपोजिटला युनियन बँक आहे, ते युनियन बँकमध्ये मी साफसफाईचं काम करायचो पार्ट टाईम. माझं एक स्वप्न होतं की टाटा साहेबांना भेटावं आणि किंवा त्यांना त्यांचं एखादं पेंटिंग त्यांच्यापर्यंत पोचावं. मी जवळजवळ एक वर्ष त्यांच्या गेटकडे थांबायचो, त्यांचं जे घर आहे, बंगलो त्यांचा, कुलाबा पोस्ट ऑफिस, आणि डेली नाही पण आठवड्यातून दोन चार दिवस मी थांबायचो तिकडे, दोन तीन तास. पण मला कळालं की आमच्याकडचे दादा म्हणून आहेत, ते बंदरावरचे चेअरमॅन आहेत ससून बंदरचे. तर त्यांना मी रिक्वेस्ट केली की दादा, तुम्ही बऱ्याचदा भेटलात, तर मला साहेबांना माझं हे पेंटिंग पोचवायचं आहे, मला भेटता आलं तर खूप बरं होईल. मग अठ्ठावीस डिसें डिसेंबरला आम्ही जाऊन त्यांना भेटलो आणि त्यांना ते पेंटिंग दाखवलं ओपन करून, तर त्यांना ते खूप आवडलं आणि त्यांनी मला शाबासकी पण दिली आणि आणि त्यानंतर असे बरेचसे दोन दोन चार पेंटिंग दिल्या होत्या. त्यानंतर सेकंड त्यांचा ज्यावेळेस बड्डे होता अठ्ठावीस डिसेंबरला नेक्स्ट टाईम, तर त्यावेळेस मी गेलो होतो आणि त्यांना ते साडेसहा फूटचं एक पेंटिंग मी त्यांना बनवून दिलं होतं. तर ते साहेबांना खूप आवडलं आणि त्यावेळेस साहेब मला बोलले, तू खूप चांगला ग्रेट आर्टिस्ट आहेस म्हणून. ते ते माझ्यासाठी खूप अचिव्हमेंट होती. आणि मी सहज बोलून गेलो की सर, हे पेंटिंग मला तयार करण्यासाठी खूप त्रास झाला, कारण माझं घर आठ बाय आठचं घर आहे. भेटले चौथ्या दिवशी भेटल्यानंतर सर मला प काही च पैशांचा चेक देत होते. तर मी चेक पाहायला मी त्यांना त्यांचे पाय पकडले, बोललो सर मला चेक नको आहे, तुम्हाला असं वाटतं आहे तर मला पेंटिंगची काही कामं द्या, ज्या कामांचे तुम्ही पेमेंट कराल ते मी घेईन.
आणि आता रिसेंटली सरांचा, म्हणजे मी सरांना ट्राय करतो भेटण्याचा आणि सरांना सरांशी माझा फोनच्या माध्यमातून कॉन्टॅक्ट झाला. सर म्हणाले, निलेश, तू पेंटिंग तयार कर, मी तुझं एक्झिबिशन करतो ताजमध्ये. आणि इतकी मोठी संधी सरांनी दिली मला आणि ती कुठेतरी मला हवी होती, म्हणून मी दिवस रात्र म्हणजे बारा चौदा तास काम करून मी दो दोन वर्षाचं एक वर्षाचं काम मी दोन अडीच महिन्यामध्ये कंप्लीट केलं. जसं मी कुठे काही याचं प्रशिक्षण घेतलेलं नाही आहे, त्यामुळे मी ऑल टाईप्स पेंटिंग करू शकतो. मग जसं ॲबस्ट्रॅक्ट झालं, मॉडर्न आर्ट झालं, रिअलिस्टिक झालं, असे ऑल टाईप्स पेंटिंग केले होते. त्याचा रिझन हेच होतं की मी सगळं काय करू शकतो.